सहा जानेवारी हा दिवस महाराष्ट्रात मराठी पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो, कारण आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी सन अठराशे बत्तीस साली दर्पण हे पहिले मराठी वृत्तपत्र सुरू करून मराठी पत्रकारितेचा पाया घातला. म्हणून सर्वत्र सहा जानेवारी मराठी पत्रकार दिन साजरा होतो. याच अनुषंगाने स्वराज्य टीव्ही न्यूज महाराष्ट्र चॅनलचे संपादक सुनील तायडे देशमुख यांचा सत्कार शिवसेना उद्धव गटचे नेता ओमकार ठाकरे तसेच आझाद समाज पार्टीचे धामणगाव रेल्वेचे विधानसभा अध्यक्ष लालचंद इंगोले यांनी स्वराज्य टीव्ही चॅनेल कार्यालयात जाऊन श्रीमान सुनील भाऊ तायडे यांचा सत्कार घेतला. तसेच स्वराज्य टीव्ही न्यूज चॅनलचे प्रतिनिधी अजय शर्डक आणि आदिवासी सामाजिक कार्यकर्ता सोन्या भोसले यांचे सत्कार करण्यात आला.
भाऊजी तायडे, त्याचप्रमाणे ज्यांनी या नांदगाव तालुक्यामध्ये शिवसेना रुजवली, वाढवली, ते आमचे मित्र ओंकारभाऊ ठाकरे आणि मी आझाद समाज पार्टीचा विधानसभा अध्यक्ष आजच्या दिवशी पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलो असताना या ठिकाणी पत्रकार कसा असावा अशा विषयावर पत्रकारांनी या ठिकाणी मला बोलतं केलं. आणि पत्रकार कसा असावा तर तो या ठिकाणी तालुका अध्यक्ष आणि सुनील भाऊ तायडेसारखा असावा अशी धारणा.
भारताचं वैभव महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, दलित शोषित यांना शिक्षणाचा मार्ग मोकळा करणारे आदरणीय महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, आदरणीय छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करतो. आज आम्ही सर्व मित्रमंडळी या ठिकाणी पत्रकार दिनाच्या निमित्तानं आमचे अतिशय निकटचे, जवळचे आणि जीवाला जीव नेहमी आमच्यासाठी झटणारे ज्येष्ठ बंधू आमचे सुनील भाऊ तायडे, त्याचप्रमाणे आमचे बंधू पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष आमचे नंदुभाऊ इंगळे, हे लोक असे आहेत की आमच्या तालुक्यामध्ये जेव्हा जेव्हा अन्याय अत्याचार होतोय तेव्हा तेव्हा त्यांनी नेहमी या गोष्टीला वाचा फोडलेली आहे.